रोलिंग.
ही आता आपल्याला तीन किलो माती दिलेली आहे. त्यातली काही माती आपण काढून ठेवणार आहे बाजूला, कारण जर ओली माती झाली खूप तर त्याच्यात मिक्स करायला आपल्याला सुकी माती हवी, म्हणून आपण थोडीशी बाजूला काढून ठेवणार आहे. आता या मातीमध्ये पाणी टाकून लगेच आपण कालवायला सुरू करणार आहे. जसं आपण पीठ कालवतो त्या पद्धतीने आपल्याला ही माती कालवायची आहे. हा
हं.
आता आपली असं जसं आपण पीठ मळतोय तसं मळायचं आहे.
थांब.
आता याच्यामध्ये आपल्याला या कोरड्या मातीची थोडीशी गरज पडणार आहे. ही अशी कोरडी माती थोडीशी त्याला लावायची आणि मग पुन्हा एकदा ती चांगली मळून घ्यायची.
मळ मळ.
पळीवर घेतोस का? थांब,
माती चांगली मळून घ्यायची, म्हणजे त्याला तडे जात नाहीत ना चांगली मळलेल्या मातीला.
पिठासारखी मळायची चांगली. थांब थांब.
हं.
हा अशा पद्धतीने गोळा तयार झालेला आहे. आणि हा गोळा तयार झालाय कसं ओळखायचं, तर आपल्या हात ह्याच्यावरती दाबत असताना आपलं बोट चांगल्या पद्धतीने आत गेलंय, पण बोटाला माती चिकटलेली नाहीये जास्ती, म्हणजे ती माती चांगली झालेली आहे. ही आता माझं बोट स्वच्छ आहे, मी याच्यावर दाबतो आहे आणि तरी याला माती चिकटत नाहीये, म्हणजे आपली माती चांगली मळून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडा कापूस घ्यायचा आहे. कापूस पिंजून हा जितका जास्ती पिंजता येईल तेवढा पिंजायचा आहे आणि याला चारी बाजूंनी लावून घ्यायचा आहे. आता आपण हा जो कापूस घेतलेला आहे हा जो बाजारामध्ये अवेलेबल असतो, आपल्या मेडिकल शॉपमध्ये मिळतो, तो कापूस घेतलेला आहे. तो चांगल्यापैकी पिंजायचा आहे आणि याच्यात मिक्स करायचा आहे. हा का मिक्स करायचा आहे, कारण गणपती सुकत असताना त्याला तडे जाऊ शकतात. हे तडे जाऊ नयेत म्हणून आपण याच्यामध्ये कापूस मिक्स करतो आहे आणि हा कापूस याच्यात चांगल्या पद्धतीने मिक्स करून.